खरं तर आजची हेडलाईन पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसला असेल. हो, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत आहेत आणि एवढंच नाही तर खासदार सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये मंत्रीही झालेल्या दिसतील. आता एवढी मोठी बातमी सूत्रांच्या हवाल्यानं जर तुम्ही एखाद्या यूट्यूबवर चॅनलवरती पाहत असाल तर तुम्हाला त्याच्यामधली विश्वासार्हता थोडीशी कमी वाटेल. पण हीच बातमी जर तुम्ही एखाद्या न्यूज चॅनलवरती पाहिली असेल किंवा तुम्ही जर पाहत असता तर तुम्हाला मात्र आश्चर्याचा धक्का बसला असता. पण काळजी करू नका, येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या न्यूज चॅनलवरती अगदी काही दिवसात तुम्हाला हीच breaking news पाहायला मिळेल आणि ती बातमी सुद्धा सूत्रांच्या हवाल्याने असेल. मात्र मी बारामतीमध्ये राहतो आणि बारामतीमध्ये ज्या काही घटना घडतायत आणि बारामतीतल्या अतिशय महत्त्वाच्या जाणकार सूत्रांकडून जी माहिती समोर येते त्याच्यातून जवळपास शरद पवारांचं भाजप बरोबर सत्तेत येणं हे फिक्स झाल्याचं मानलं जात आहे. नेमका हा सगळा घटनाक्रम काय आहे आणि एकंदरीतच पडद्यामागे नेमक्या काय काय घडामोडी घडतायत, खरोखर दोन्ही पवार एकत्र येत आहेत का आणि दोन्ही पक्षांचं एकत्रीकरण होणार आहे का, ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहायची आहे. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय jahir Sabha. मित्रांनो, गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून शरद पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमांमध्ये एकत्र येताना दिसत आहेत. त्याच्यानंतर कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये एकत्र येताना दिसत आहेत. आता ज्यावेळेस कौटुंबिक कार्यक्रम आहे त्यावेळेस कुटुंबातले सदस्य एकत्र येतात, त्यावेळेस मीडियातल्या अनेक पत्रकारांनी अजित पवारांना किंवा शरद पवारांना दोघांनाही प्रश्न विचारलाय की तुम्ही पुन्हा एकदा एकत्र एका व्यासपीठावर दिसणार आहात. त्यावेळेस दोन्ही पवारांनी हातचा राखून त्याची उत्तरं दिलेली पण आपल्याला पाहायला मिळालं. मग आता नेमकं यांचं एकत्रीकरण येणं किंवा एकत्रित होणं हे पुन्हा एकदा राजकारणासाठी एकत्र होणं आहे का किंवा नेमक्या वेगळ्या काही घडामोडी आहेत याची चर्चा मात्र बारामती आणि पुणे जिल्ह्यामध्ये रंगताना दिसत आहे. मात्र याच्यातली सत्यता येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. शरद पवार हे त्यांच्या नव्या पक्षासहित म्हणजे RashtravadiCongress शरद पवार गट हा गट घेऊन केंद्रामध्ये सत्तेत आलेले तुम्हाला जर दिसले तर आश्चर्य वाटायला नको. जवळपास याची तयारी पूर्णतः झालेली दिसून येते. म्हणूनच की काय की याची पूर्वतयारी म्हणून शरद पवारांनी एक वाक्य महाराष्ट्रातल्या मीडियासमोर आणून त्याची लोकांमध्ये असलेली प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न देखील केला. गेल्याच आठवड्यात शरद पवार यांनी केंद्रामध्ये सत्तेत राहायचं की विरोधात बसायचं याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं सांगून हा सगळा निर्णय त्यांनी कार्याध्यक्षांवरती सोपवल्याचं दिसून येतं. जवळपास सुप्रिया सुळे आणि म्हणजेच काय तर शरद पवार गट हे केंद्रामध्ये सत्तेत जाण्यास जवळपास निश्चिती झालेली आहे. अगदी मी तुम्हाला हेही ठामपणे सांगतो की जर भारत पाकिस्तानचं युद्ध किंवा ह्या सगळ्या सीज फायरच्या गोष्टी वगैरे जर झाल्या नसत्या तर कदाचित ह्या सगळ्या घडामोडींना फार वेग आलेला असता. बिहारची निवडणूक पार पडताच सुप्रिया सुळे यांचा केंद्रामध्ये शपथविधी झालेला तुम्हाला दिसेल. सगळ्यात महत्त्वाचं, बारामतीतल्या काही महत्त्वाच्या की दोन्ही पवारांची अतिशय संलग्न असणाऱ्या महत्त्वाच्या सूत्रांकडून अशी माहिती मिळते, जवळपास पवारांचं राजकीय मनोमिलन झालेलं दिसून येत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय की जर असं असेल तर मग अजित पवार यांनी वेगळं पडून जो पक्ष फोडून नेला, त्याच्यानंतर शरद पवारांनी पुन्हा एकदा पक्षाची बांधणी केली, पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठं यश प्राप्त केलं, मग आता ह्या दोन वेगळ्या पक्षांचं काय होणार? तर याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो की शरद पवार हे केंद्रातल्या सत्तेत राहतील आणि अजित पवार हे राज्यातल्या सत्तेत राहतील, आपापला पक्ष घेऊन. त्यामुळे ह्या दोन्ही पक्षांचं एकत्रीकरण होणार नाही. सध्या ते भाजप बरोबर केंद्रात युती आणि राज्यात युती, राज्यातली युती ही अजित पवारांची असेल आणि केंद्रातली युती ही शरद पवारांची असेल. त्याच्यामुळं दोन्ही पक्ष हे भाजप बरोबर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सत्तेत असतील. मग आता ह्या सगळ्या गोष्टी घडल्याच्या नंतर मग पुन्हा ज्या स्थानिक निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, याच्यामध्ये काय होणार? तर याच्यामध्ये मात्र कदाचित स्थानिक लेवलला जर सगळेच पक्ष आपापल्या स्वबळावरती लढले तर पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार यांचे दोन पक्ष समोरासमोर लढू शकतात. म्हणजे काय, सरळ सरळ याचा अर्थ असा आहे की जरी शरद पवारांचा पक्ष केंद्रामध्ये सत्तेत आला, सुप्रिया सुळे जरी केंद्रीय मंत्री झाल्या तरी सुद्धा स्थानिक लेवलच्या निवडणुका मात्र यांच्या एकामेकांच्या विरोधातच होतील. मग सगळ्यात महत्त्वाचं काय तर अजित पवार यांना पुढं पाठवून शरद पवारांनी हे राजकारण केलेलं होतं का? तर याच्यामध्ये सुद्धा ही सत्यता आहे की तसं काही नव्हतं. वास्तविक पाहता RashtravadiCongress यांना भाजप बरोबर जायचंच होतं, मात्र हा जो निर्णय आहे तो शरद पवारांनीच घेतला पाहिजे अशा प्रकारचं एक मत राष्ट्रवादीमध्ये होतं. मात्र हा निर्णय अजित पवारांनी घेतला तर तो शरद पवारांना पटणारा नव्हता किंवा अजित पवारांनी हा निर्णय घेऊन थोडक्यात काय तर शरद पवारांचं राजकीय महत्त्व कमी झालं असतं. अजित पवारांनी निर्णय घेण्याची घाई धरलेली होती आणि शरद पवारांना त्यांच्या सोयीनुसार भाजपबरोबर जायचं होतं. एकंदरीतच काय तर शेवटी अजित पवारांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतला त्यांच्याबरोबर पक्षातले सगळे आमदार खासदार आले आणि त्याच्यानंतर अजित पवार हे राज्यातल्या सत्तेत गेल्यानंतर पवारांचा कौटुंबिक कलह झाला हे देखील आपल्याला सगळ्यांना माहित आहे. परंतु शरद पवार यांचं आतापर्यंतचं राजकारण पाहता शरद पवारांच्या राजकीय आयुष्यामध्ये कोणताच राजकीय दुश्मन हा त्यांचा कायमचा शत्रू नाही.
हे तर अजित पवार आहेत. अजित पवारांनी हा निर्णय घेतल्याच्या नंतर अनेक लोकांना असं वाटलेलं होतं की आता पवार कुटुंबातलं राजकीय वैमनस्य आलेलं आहे आणि आता हे टोकाला गेलेलं आहे. मात्र दोन्हीही नेत्यांकडे प्रचंड प्रगल्भता आहे. एका बाजूला अजित पवार हे देखील वारंवार शरद पवारांचा आदर ठेवूनच भाषणामध्ये त्यांचा उल्लेख करतायत. निवडणुका सोडल्या तर अजित पवारांनी कुठंही शरद पवारांवरती टीका केलेली आपल्याला पाहायला मिळाली नाही. दुसरीकडे काय तर आता शरद पवारांनी सुप्रिया सुळेंवरती निर्णय आम्ही सोपवलेला आहे असं सांगून हा निर्णय पक्षातल्या सर्व सहमतीने नेत्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही सत्तेत आलो. आता हे शरद पवार ज्यावेळेस केंद्रामध्ये भाजप बरोबर सत्तेत येतील तर याचे महाराष्ट्रातल्या राजकारणावरती काय परिणाम होतील? तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार जे आहे ते पूर्ण ताकदीनं किंवा क्षमतेनं यावेळेस सत्तेत नाहीये. त्याच्यामुळं जे घटक पक्ष आहेत, जे भाजप बरोबर सत्तेत आहेत, त्यांचा काही अंशी वरचष्माही राहतोय. म्हणजे जर कोणी पाठिंबा काढून घेतला तर भाजपचं केंद्रातलं सरकार अडचणीत येऊ शकतं. अशा वेळेस भाजपला गोळाबेरीज वाढवायची आहे. आता जर शरद पवार त्यांच्या खासदारांसहित केंद्रातल्या सत्तेत गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा उपद्रव मूल्य म्हणजे किंवा त्यांची जी डिमांडची पॉवर आहे ती मात्र कमी झालेली आपल्याला दिसून येईल. शरद पवारांना महाराष्ट्रातल्या शिवसेनेचं महत्त्व कमी करायचं होतं ते 2014 पासूनच. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहीत आहे की 2014ला ज्यावेळेस भाजपची मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये सत्ता येताना दिसत होती त्यावेळेसच शरद पवार यांनी भाजपला न मागता पाठिंबा देऊन, म्हणजे कोणत्याही अटीशर्तीशिवाय पाठिंबा देऊन शिवसेनेचं महत्त्व 2014लाच कमी केलेलं होतं. आता पुन्हा एकदा ज्यावेळेस शरद पवार हे त्यांच्या खासदारांसहित केंद्रामध्ये भाजपला पाठिंबा देतील त्यावेळेस मात्र नाही म्हटलं तरी एकनाथ शिंदे गटाचं म्हणजे जे काही उपद्रव मूल्य आहे ते मात्र कमी झालेलं आपल्याला दिसून येईल. आता हे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ह्या सगळ्या घटना घडत असताना राज्यातल्या राजकारणामध्ये मोठ्या उठाठेवी होतील. मग एवढ्या सगळ्या गोष्टी मी अतिशय ठामपणे कशाच्या जीवावरती बोलतोय तर मी पुन्हा एकदा सांगतो की पवार कुटुंबियांशी निगडीत असलेल्या अत्यंत जवळच्या सूत्रांकडून ही माहिती मिळते आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे यांची आता नुकतीच नितीन गडकरी यांची देखील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये भेट झाल्याच्या बातम्या आपल्या समोर येत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर शरद पवारांचं भाजप बरोबर केंद्रातल्या सत्तेत जाण्याचं जवळपास फिक्स झालेलं आहे. हीच breaking news आहे. तुम्हाला देखील याबद्दल काय वाटतं? शरद पवार हे केंद्रातल्या सत्तेबरोबर जाऊ शकतात का? आणि जर ते केंद्रातल्या सत्तेत गेले तर त्याचे महाराष्ट्रातल्या राजकारणावरती काय परिणाम होईल, हे देखील तुम्ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुमचं मत व्यक्त करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आमचं YouTube channel subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.